नमस्कार. नालायक निरूपा स्वतःशी बोलत असते, ही म्हातारी आल्यापासून मला या घरात काडीचाही मान नाहीये. सत्या आणि मीराच्या मागे तर ही म्हातारी खंबीर उभी आहे. जणू मी हिची खूप जन्माआधीची वैरीण आहे असंच वागते माझ्याशी. आणि अशातच आता निरूपाने शेवटी ठरवलेलं असतं की सत्या आणि मीराला कधीच सुखाने राहू द्यायचं नाही. आता सत्या आणि मीरा हे निरूपाच्या रूममध्ये असतात. निरूपाने लगेचच येऊन बाहेरून कडी लावलेली असते रूमला, जेणेकरून सत्या आणि मीराला त्या बेडरूम बाहेर पडता येऊच नये. आणि अशातच आता रात्री सत्याला बाथरूमला जायचं असतं, म्हणून तो दार उघडण्याचा प्रयत्न करतो, पण काही केल्या दार उघडलं जात नाही. आणि मग सत्याच्या लक्षात येतं की दाराला कुणीतरी बाहेरून कडी लावली आहे. त्यावर मीरा बेडवरूनच सत्याला म्हणत असते, काय हो, काय झालं, दार उघडत नाहीये का? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू नक्कीच निरूपाने आपल्याबरोबर गेम खेळलाय. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, म्हणजे? त्यावर सत्या म्हणत असतो, दाराला बाहेरून कडी लावण्यात आली आहे आणि हे काम निरूपाशिवाय कोणच करू शकत नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, असं का करतील सासूबाई? अशातच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू जास्त गुणगान गाऊ नको तिचे, ओळखत नाहीस का तू तिला? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बरं आपण एक काम करूया, मी फोन करते रवी भाऊजींना, रवी भाऊजी येऊन दार उघडतील. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, कर कर लवकर, मला बाथरूमला जायचं आहे. आणि अशातच मीराने आता रवीला कॉल केलेला असतो आणि रवी गाढ झोपेत असतो. आता फोन तर वाजत असतो, रियाला तो फोन ऐकायला येतो. रिया फोन उचलते. ती म्हणत असते, मीरा वहिनी काय गं एवढ्या रात्री फोन केलायस तोही त्या बेडरूममधून? त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, अगं असं असं झालंय, येऊन जरा बाहेरून कडी काढतेस का? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी आत्ताच आले. मग रिया येते. रिया बाहेरून दाराची कडी काढते आणि तेवढ्यात ती बोलू लागते, पण दाराची कडी लावली कुणी? त्यावर आता मीरा म्हणत असते, नक्कीच बाईसाहेबांनी लावली असेल. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता रिया म्हणत असते, बरं वहिनी मी जाते झोपायला. अशातच आता सत्या देखील बाथरूममधून बाहेर आलेला असतो आणि पुन्हा बेडरूममध्ये येतो. तो म्हणत असतो, धुमकेतू आता बघ यांची सकाळी कशी जिरवतो मी. आणि अशातच आता सकाळच्या 6 वाजायच्या आधी सत्या बाहेर आलेला असतो आणि त्याने या पंकज, निरूपा आणि देविकाच्या रूमला बाहेरून कडी लावलेली असते. इकडे या तिघांना याचा पत्ताही नसतो. आता सकाळी 6 वाजल्यानंतर थेट 7 वाजतात, 8 वाजतात, 9 वाजतात, अगदी 10 वाजून दुपारचे 2 देखील वाजतात, पण या तिघांना बेडरूममधून बाहेर पडताच येत नाही, कारण सत्याने या तिघांना बाहेर लॉक करून ठेवलेलं असतं.
दुपारचं जेवण सत्या छान प्रकारे जेवतो, मीराही जेवते, पण या तिघांना मात्र कडी लावल्यामुळे बाहेर येता येत नसतं. आणि मग शेवटी आता नाईलाजास्तव सुधाकर म्हणत असतात, सत्यजित आता खूप झालं, ती देखील माणसं आहेत, त्यांना देखील आता जेवायला पाहिजेच ना, आपण एक काम करूया, दाराची कडी काढूया. त्यावर शेवटी मीरा म्हणत असते, बाबा बरोबर बोलतायत. आणि मग सत्यजित म्हणत असतो, काढा कडी. कडी काढल्यानंतर आता निरुपा लगेचच बाहेर येते आणि ती जणू धुमाकूळ घालते. ती म्हणत असते, कोणाची हिंमत झाली अशी दाराला कडी लावायची? त्यावर मात्र आता थेट सुधाकर म्हणत असतात, निरुपा काल रात्री तू जे केलंस ना ते योग्य होतं का सांग? काल रात्री तू सत्यजितला बाथरूमला जायचं होतं आणि तू दाराला बाहेरून कडी लावलीस, लाज वाटत नाही तुला? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, ते तर मी मजाक केलं. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, मजाक? तुला बोलताना लाज नाही वाटत मजाक म्हणून? आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता जेवायची वेळ झाली आहे, पण जेवायला डायनिंग टेबलवर या तिघांसाठी काहीच नसतं, कारण शेवटी जे जेवण बनवलं गेलेलं असतं ते फक्त इतर लोकांसाठीच बनवलं गेलेलं असतं. निरुपा एकच गोंधळ घालते, आम्हाला जेवण नाही बनवलं का? त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो तुम्हाला जेवण तुम्ही बनवून घ्या ना, तुमची आहे ना सून तुमच्याबरोबर, तुमच्यासाठी आम्ही का जेवण बनवायचं? आतापर्यंत तर आम्ही बनवत आलो, पण तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळी फाट्यावर मारत आलात. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, आई असं काय बघताय माझ्याकडे, तुम्हाला असं म्हणायचं आहे का आता मी जेवण बनवू? त्यावर निरुपा म्हणत असते, अगं देविका आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. अशातच आता देविका म्हणत असते, आई पण मी एकट्याने एवढं सगळं जेवण नाही बनवू शकत, तुम्हाला माझी मदत करावी लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरुपा म्हणत असते, अगं करीन की, चल तुला पीठ मळून देते. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, पीठ मळून द्या आणि चपात्याही तुम्हीच करा, मला चपात्या लाटता पण येत नाही आणि शेकवता पण येत नाही. त्यावर आता निरुपा म्हणत असते, अगं मग राहिलं काय, भात डाळ तर आपण कुकरला लावणार, फक्त चपात्याच महत्त्वाच्या होत्या ना, त्याही तुला येत नाही. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, नाही ना आई. आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, म्हणजे मी अशी एक सून आणली आहे जी काहीच कामाची नाही आहे. अशातच आता आजी म्हणत असते, काय गं निरुपा, आता कळतंय ना तुला मीराची काय किंमत आहे या घरात? मीराकडनं ओसंडून काम करून घेत होतीस, तिने केलेल्या कामाचं कधी कौतुक केलं नाहीस, तिला प्रत्येक वेळेला टोमणा मारत गेलास तू, पण आज तुला कळतंय ना मीराने तुझ्यासाठी जेवण नाही केलं तर काय अवस्था झाली आहे तुझी. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला बोलताना विचार करावा, आपण त्याला खरंच किती बोलतोय, त्याला किती त्रास देतोय. माणसं ही सगळी माणसंच असतात, पण काही विचित्र तर काही चित्र असतात. त्यावर आता थेट निरुपासमोर देविका म्हणत असते, आई प्लीज काहीतरी करा, मला खूप भूक लागली आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं भूक लागली काय बोलतेस तू, त्यापेक्षा एक काम कर, मलाच खा. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, आई असं काय बोलतेस तू, अगं मलासुद्धा भूक लागली आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, बघते बघते काहीतरी करते. आणि मग निरूपा किचनमध्ये जाऊन सरळ खिचडी टाकते, जेणेकरून लवकरात लवकर होईल. आणि अशातच आपण पाहतोय सत्यजित म्हणत असतो, निरूपा जास्त मस्ती आली ना तुला, रात्री दाराची कडी लावली होतीस काय? यापुढे असं करण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, आज तर मी दुपारी 2 वाजता तुम्हाला तिघांना बाहेर काढलंय, नाहीतर एक एक दिवस दोन दोन दिवस घरातून बाहेर काढणारच नाही, तुम्हाला बेडरूममध्ये कोंडून ठेवीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, नको रे बाबा, असं काही करू नको, चुकले मी, यापुढे असलं काहीच करणार नाही. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, करून तर बघ, मग तुला दाखवतो हा सत्या नेमका काय करू शकतो ते. आणि अशातच आपण पाहतोय सत्याने जणू निरूपाला आता एक प्रकारे धमकीच दिलेली असते की यापुढे जर असलं काही कांड करण्याचा प्रयत्न केलास तर तुला तुझी लायकी मी दाखवणारच. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अजिबात नाही बाबा, तुझ्या नादाला मी लागणारच नाही, मला कळून चुकलं आहे, नको तिथे मस्ती करायचीच नाही. मित्रांनो, आता तर कन्फर्म आहे, निरूपा काही केल्या या सत्यजितच्या नादी लागणार नाही, कारण सत्यजित दिसतो तसा नाहीये, त्याचं डोकं फिरलं तर तो काही करू शकतो हे मात्र निश्चित. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.